नमस्कार, मी मुग्धा गोडबोले वाचन व्रताच्या पुढच्या भागात पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. तुम्ही सगळे या उपक्रमाला खूप छान प्रतिसाद देताय हे बघून पुन्हा पुन्हा मला फार आनंद होतो. कारण मी जेव्हा हे सुरू केलं तेव्हा मला असं वाटलं होतं की खरंच कोणाला रस असेल का मराठी साहित्यातले लेख, पुस्तकं ह्याविषयी, कारण आजूबाजूला असं चित्र बरेचदा दिसतं की कोणाला फार आता त्याच्यामध्ये रस उरलेला नाहीये, अशी बरेचदा तक्रार असते. विशेषतः मोठ्यांची तक्रार असते की मुलं फारसं मराठी वाचत नाहीत, बोलत नाहीत. पण मला हे सांगावंसं वाटतं की जे YouTube analytics येतात त्याच्यामध्ये 25 वर्षाच्या वरच्या म्हणजे 25 ते 35 वयोगटातली अनेक माणसं, तरुण मुलं हे लेख ऐकतायत असं मला दिसतंय. ह्याचं प्रमाण खूप जास्त आहे, म्हणजे जवळजवळ 45 ते 55च्या मधलं जेवढं असतं तेवढंच प्रमाण आहे. त्यामुळे मला आनंद होतोय. या निमित्ताने काही पुस्तकं पुन्हा एकदा जी आपल्या विस्मरणात गेलेली असतात ती पुन्हा नव्याने आपल्या समोर यायला लागतात. काही नवीन पुस्तकं कळतात, काही नवीन पुस्तकांच्या लेखांनाही तुम्ही खूप छान प्रतिसाद देताय, ते बघून खूप छान वाटतं, आनंद होतो, उत्साह वाढतो, हुरूप येतो. काहीतरी एक उपक्रम सुरू करावा, तो चालू ठेवावा असं वाटतं. सबस्क्राईब मात्र जरूर करा, याचं कारण ते अल्गोरिदम प्रमाणे जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करता तेव्हा तो व्हिडिओ इतरांच्या फीडमध्ये जास्त येतो, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा उपक्रम पोहोचेल. मला अनेक जण त्यासाठी व्हिडिओज पाठवतायत. एक गोष्ट मला सांगावीशी वाटते की काही तांत्रिक बाजूंकडे लक्ष द्यावं लागतं. पहिली गोष्ट म्हणजे कितीही आपण म्हटलं तरी सुद्धा शेवटी ते वाचन आहे, ते चांगल्या पद्धतीने प्रेक्षकांपर्यंत जायला हवं असेल, ऐकू यायला हवं असेल तर त्याची व्हॉइस क्वालिटी ही अतिशय महत्वाची आहे. त्यामुळे अनेकदा अनेक व्हिडिओज मी केवळ त्या कारणामुळे अपलोड करू शकत नाहीये. कितीही म्हटलं तरी सुद्धा ते नीट दिसावंही लागतं, त्याच्यामुळे थोडा लाईटचा जरी आपण आता मी सुद्धा माझ्या घरातनंच बरेचदा शूट करते, त्यामुळे फोनवर शूट करते, पण तरी सुद्धा थोडा या गोष्टींचा विचार करावा लागतोय, भान ठेवावं लागतंय. तर मला ज्यांना व्हिडिओज पाठवायचे आहेत त्यांनीही कृपा करून ह्या गोष्टींकडे लक्ष द्या. विशेषतः नॉईज कॅन्सलेशन होईल असं काहीतरी, हे लेपल माईक्स जर प्रत्येकाकडे नसतात म्हणजे ते पण निदान मग शांत ठिकाणी बसणं किंवा असं काहीतरी करणं गरजेचं आहे. आज मी जे वाचणार आहे ते आहे शि. द. फडणीस. फार फार मोठे व्यंगचित्रकार आपण सगळे त्या म्हणजे त्यांच्याविषयी माहिती नसेल तरी त्यांची चित्र मात्र आपण अगदी 100% बघितलेली असतात.
रेषाटन आठवणींचा प्रवास हे त्यांचं पुस्तक ज्योत्स्ना प्रकाशननी प्रकाशित केलेलं हे पुस्तक आहे. शि. द. फडणीस हे 100 वर्षांचे आहेत. त्यांचं जन्मशताब्दी वर्ष सुरू आहे आणि त्यानिमित्ताने अनेक त्यांचे कार्यक्रमही सध्या अनेक ठिकाणी होत आहेत. तर त्याचं औचित्य साधून आपण त्यांच्या पुस्तकातला हा एक लेख नाहीये खरं तर, हे एक सलग पुस्तक आहे, पण हा काही भाग त्यातला आपण वाचूया. काही चित्र दोन स्तरांवर वाचकांशी संवाद करतात. माझ्या एका विनोदी मुखपृष्ठाचा दाखला. त्या चित्रात एक डबल डेकर बस स्टॉपवर थांबलेली. बस स्टॉपवर दोन क्यू आहेत. बसच्या खालच्या मजल्यावर प्रवाशांचा एक क्यू सरकतो आहे. दुसरा क्यू याच प्रवाशांच्या डोक्यावर पाय ठेवून बसच्या वरच्या मजल्यावर शिरतोय. चित्र पाहता क्षणीच हसू देणारी घटना. जे वाचक अधिक तरल संवेदना असलेले त्यांना आणखी एक अर्थ पोचतो. शहरी जीवनाचा घाई गर्दीचा रेटा विलक्षण असतो. इथे प्रत्येक माणसाची माणूस म्हणून प्रतिष्ठा आकसलेली असते. तो अगतिक आणि असहाय्य असतो. बसमध्ये प्रवेश मिळतोय ना, मग ठेवू दे त्याला माझ्या डोक्यावर पाय. चित्राची ही बाजू गंभीर व करुण आहे. वालचंदनगर इंडस्ट्रीज लिमिटेडसाठी मी सचित्र पुस्तक केलं. त्या PL the way for positive living या पुस्तकाच्या मजकुराचे अंतरंग, व्यक्तिमत्व विकास, व्यवस्थापन, मानसिक संतुलन इत्यादी विषयाचे. तत्वज्ञानाच्या अंगाने जाणारं हे पुस्तक. पुस्तकाच्या आत चित्र होतीच, शिवाय मुखपृष्ठही केलं. मुखपृष्ठाच्या चित्रात एक अनेक मजली इमारत आहे. तिथून गॅलरीतून एक गृहिणी खरकट पाणी खाली टाकते आहे. त्याच वेळी तळमजल्यावरचा एक माणूस हातात फुलझाडाची कुंडी घेऊन धावतोय. ते खरकट पाणी कुंडीत झेलण्यासाठीचा त्याचा प्रयास. मुळात खरकट पाणी अंगावर पडलं तर भांडणाला निमित्त होणारी घटना, पण त्या माणसाने ती परिवर्तित केली एका विधायक व उपयुक्त घटनेत. बाहेरून विनोदी पण प्रत्यक्षात अंतर्मुख करणारं चित्र. अनेक हास्यचित्रातील प्रसंग, रचना वास्तवाला अगर शास्त्रीय सत्याला डावलून केलेले असतात. फॅन्टसीच्या म्हणजे कल्पना विलासाच्या अंगाने पूर्ण होणारी चित्र तर या जगातली सुद्धा वाटणार नाहीत. व्यंगचित्र जगताचं हे स्वातंत्र्य चित्रकारांनी गृहीतच धरलेलं असतं. यामध्ये चित्रातून मिळणारा आनंद व सूचित करणारा विचार हे महत्वाचं असतं. शारीरिक उणीवा म्हणजे टक्कल, लठ्ठपणा हे विनोदाचे विषय सुसह्य असतात. एवढंच नाही तर या चित्रांनाही ही टक्कलवाली लठ्ठदेही मंडळी अगदी भरभरून दाद देतात. मात्र अंध अगर अपंग माणूस घसरून पडला हा व्यंगचित्राचा विषय होऊ शकत नाही.
हास्यचित्राला शृंगारिक व प्रणयरम्य विषय वर्ज्य नाहीतच, मात्र त्याच्या पुढे जाऊन चावट व अश्लील स्तरावर चित्र नेलं तरच लोक पाहतील हा समजही हास्यास्पद आहे. या सर्वांमधल्या सीमारेषा स्पष्ट करणं अतिशय कठीण आहे, त्या वाचकांना समजतात. सामान्यतः चित्रकारांच्या स्वतःच्या अभिरुचीला ज्या कल्पना असतात त्यांचंच प्रतिबिंब त्यांच्या चित्रात आढळतं. मौलिक विचार विडंबनाने भ्रष्ट होत नाहीत, उलट ते उजळून निघतात. विडंबनाचं, उपहासाचं भय दांभिकतेला, ढोंगबाजीला असतं, हुकुमशाहीला असतं, काही वेळा स्थितिप्रिय धर्मांध सत्तेलाही असतं. माझी चित्र राजकीय टीकाचित्र नसतात. वाद व संघर्ष यापासून दूर, तरीही सामाजिक विषयातील टीका काहींना असह्य होते. त्यावेळी ती चित्र मनस्तापाचे विषय होतात. एका मुखपृष्ठ चित्राची कथा सांगायला हवी. मी ते मुखपृष्ठ जबलपूरच्या एका दिवाळी अंकासाठी केलं होतं. त्या चित्रात एक तथाकथित साधू भोंदू, त्याच्या समोर बसलेली एक भक्त स्त्री, जवळच तिची पर्स, साधूचा एक हात आकाशाकडे, दुसरा हात तिच्या पर्सकडे, दोघांचे डोळे मिटलेले. या चित्रातील टीका ढोंगीपणावर होती, पण तशी ती सर्वांना उमगली नाही. मासिकाच्या संपादकांचा या मुखपृष्ठाबद्दल निषेध झाला. काही साधू मंडळींनी निदर्शनं केली, आत्मदहनाची धमकी दिली. हा सारा वृत्तांत मला त्या संपादकांकडून नंतर कळला. मलाही हे चित्र इतकं दाहक ठरेल असं काही वाटलं नाही. मध्य प्रदेशमधल्या त्या संपादकांनी मुखपृष्ठात दुरुस्ती करून किंवा बदलून ते छापलं. नंतर काही दिवसांनी मोहिनीवर तेच चित्र मूळ स्वरूपात प्रकाशित झालं. महाराष्ट्रातील वाचकांनी नेहमीप्रमाणे त्याचं स्वागत केलं. हास्यचित्राचा टीका विषय काय आहे, निकोप दृष्टीने हास्यचित्राचा आस्वाद कसा घ्यावा याचंही प्रबोधन व्हायला हवं. चित्राच्या गैरसमजुतीचे काही प्रकार मी अनुभवले आहेत. एखाद्या अन्याय्य व अनिष्ट गोष्टीचा निषेध दोन मार्गांनी करता येतो. एक मार्ग म्हणजे हिंसाचार, जाळपोळ, नासधूस बंद. दुसरा उत्तम मार्ग म्हणजे या अनिष्ट गोष्टीचा उपहास व विडंबनात्मक हास्यचित्रांनी निषेध. तसले अनिष्ट विचार व त्यामागच्या व्यक्ती यांच्या प्रतिष्ठेवर चित्रातून प्रहार करायचा. अशा वेळी हास्यचित्र हे एक अहिंसक शस्त्र ठरतं. हास्यचित्र ही एक प्रभावी भाषा आहे याची जाणीव जगभरातल्या माध्यमांना झाली आहे. मुद्रित साहित्याबरोबरच मल्टीमीडिया माध्यम म्हणजे ॲनिमेशन किंवा चैतन्यपट सारखी नवनवीन माध्यमं या चित्रमय भाषेचा आधार घेतात.
मैसूरची Central Institute of Indian Languages ही केंद्र सरकारची एक संस्था आहे. व्यंगचित्र एक भाषा हा विचार समोर मांडून एक चर्चासत्र ऑक्टोबर 2002 मध्ये त्यांनी आयोजित केलं होतं. त्याला जोडून एक प्रदर्शनही होतं. माझा त्यात सक्रिय सहभाग म्हणजे पेपर सादर करणं या पद्धतीचा होता. या निमित्त भारतातील अन्य व्यंगचित्रकार व अभ्यासक यांच्याशी संवाद करण्याची संधी मिळाली. जगातील अन्य देशातील या कलेसंबंधी नियतकालिकं व म्युझियम्स आहेत. हास्यचित्र हे मनोरंजनाच्या पलीकडेही पाहणारं, विचार करणारं व विचार करायला लावणारं नवं माध्यम म्हणून आता रुजत आहे. हास्यचित्राचं प्रत्यक्ष रेखाटन म्हणजे फेअर डिझाईन करताना फारसा प्रश्न येत नाही, कारण नवीन कल्पना सुचण्यासाठी, सृजनासाठी मला काय हवं असतं असं मात्र काही जण नक्की विचारतात. काही जणांनी तर हे सुद्धा विचारलं, तुम्हाला स्फूर्ती येण्यासाठी एखादं उत्तेजक पेय, सिगरेट, तंबाखू यापैकी काही? एक शौक म्हणून यापैकी जे काही घ्यायचं असेल तर त्यांनी घ्यावं. स्फूर्ती व कल्पनांशी असल्या उत्तेजकांचा काहीही संबंध नाही. अर्धवट दर्शन देणारी एखादी सुप्त कल्पनाच मला अतिशय उत्तेजक वाटते असा माझा अनुभव आहे. निवांत व एकांत जागा ही अनुकूल अवस्था देते. अशा कामासाठी मनाच्या अपेक्षा किती साध्या असतात. वृत्तपत्रांचं वाचन, टीव्ही, गप्पा, फोन यापैकी काहीही त्यावेळी नसावं. मन पूर्ण रिकामं म्हणजे निर्भय, मुक्त, शिथिल व शांत असतं. त्यावेळी कल्पनांची फुलपाखरं अगदी अलगद कागदावर उतरलेली असतात. चित्रकल्पना व निर्मिती या दरम्यान शारीरिक अवस्था काय असते, सहज कुतूहल म्हणून नोंद घेतली. सकाळची आंघोळ झाल्यानंतर बाथरूममध्ये मी अगदी फ्रेश झालेलो व उल्हसित असतो. त्यावेळी चित्रकल्पनेचे अनेक नवे पर्याय मला अगदी सहज दिसू लागतात. कल्पना तयार आहे व त्याला प्रत्यक्ष चित्ररूप देताना मन खूप अस्वस्थ व अधीर असतं. त्यावेळी पल्स रेट म्हणजे नाडीच्या ठोक्याचा वेग कसा असेल, कुतूहल म्हणून मी तेही पाहिलं. नेहमीचा मिनिटाला 72 ऐवजी तो 80 झालेला अनेकदा आढळला तेव्हा नवलच वाटलं. हा शास्त्रीय निष्कर्ष आहे असं मी म्हणणार नाही, पण अनुभव म्हणून मी नोंदला. चित्रकाराचं मन जितकं स्वाभाविक, शांत व शिथिल असेल तितकी त्याची नवनिर्माणाची क्षमता मोठी असते. आजची जीवनशैली यासाठी अनेकांना अडचणीची ठरते. आजची जीवनशैली म्हणजे तरी काय? अनेकांना सर्व गोष्टी फास्ट व अर्जंट हव्या असतात. त्यांना असं वाटतं की कलाकृती थोड्या मुदतीत, थोड्या श्रमात तयार व्हावी, प्रसिद्धीचा प्रकाश झोतही त्यावर पडावा, भरपूर मूल्यही मिळावं, अशी अपेक्षा म्हणजे स्पर्धा आली. त्याचा वेग म्हणजे एक अमूर्त चक्र, ज्यामुळे सर्वांनाच एक गती दिल्यासारखं. जे आपण अगतिकपणे स्वीकारतो त्यांचे ताणही अटळ. याला जोडूनच संपर्क माध्यमांचाही महापूर असतोच.
हे असं सगळं वातावरण सृजनाचं बळ कसं देणार? या सर्व ताणातून सुटका व्हावी म्हणून काही जण विपश्यना केंद्राकडे धाव घेतात. इथे संभाषण, वृत्तपत्र, टीव्ही, फोन अशी संपर्क साधनं वर्ज्य असतात. प्रतिभावंत कथक नर्तक पंडित बिरजू महाराज यांच्या एका कार्यक्रमाला मी हजर होतो. कार्यक्रमाच्या प्रारंभी त्यांचं निवेदन झालं. आजकाल नृत्यात पारंगत होण्यासाठी सुद्धा सर्वांना घाई झालेली असते. झटपट नृत्य, झटपट यशाचा प्रकाश, सर्व काही अर्जंट. निसर्गाकडून एक छोटी गोष्ट आपण शिकतो का? गुलाबाचं फूल कधीही अर्जंट उमलत नाही, ते नेहमी निसर्गाच्या स्वाभाविक गतीनं उमलत असतं. कार्यक्रमाच्या वेळी प्रेक्षकांवर अंधार होता, तोही त्यांना मंजूर नव्हता. मला प्रेक्षक दिसले पाहिजेत, त्यांच्याशी माझा नृत्यातून संवाद होणार आहे, असं ते म्हणाले. एका प्रतिभावंत नर्तकाच्या अनुभवातून आलेले हे उद्गार खूप काही सांगून जातात. नृत्य, संगीत, शिल्प, चित्र, साहित्य इत्यादी ललित कलांच्या क्षेत्रात अनेकांनी आपली कला सादर केली आहे, करतायत. अनेकांनी मेहनतही भरपूर केलेली असते. शास्त्र म्हणून व्यासंगही मोठा असलेली मंडळी आपणाला आढळतात. मात्र या सर्वांमध्ये काही मोजक्याच मंडळींना वा अशी दाद मिळते. या वाच्या मागे एका अभिजात गुणाचं दुर्मिळ रसायन मिसळलेलं असतं. ते अमूर्त व अगम्य असतं. या माणसांना त्या विषयाचं अंतरंग, त्याचं मर्म समजलेलं असतं. क्षणभर या अंतरंगाला कला असं म्हणा. सृजनाचं हे दर्शन उद्योजक, इंजिनियर, डॉक्टर, वास्तुविशारद अशा भिन्न क्षेत्रातील यशस्वी व्यक्तींमध्येही आपणाला आढळेल. सृजनाचं हे रसायन दुर्मिळ म्हणून सर्वांचे ठाई ते दिसणार नाही हे उघड आहे. याचंच दुसरं नाव प्रतिभा. परमेश्वराने कमी जास्त प्रमाणात सर्वांना ती दिलेली असते. ती दुर्मिळ असते तशी लहरी आणि अगम्यही असते. स्वप्रयत्नाने त्याचं संवर्धन करता येतं. हे संवर्धनही मोजक्याच लोकांना जमतं. चित्रकलेच्या वाटेवरच हास्य चित्रकलेचा हा सुंदर आविष्कार मला भेटला. प्रकार म्हणून कोणतंही लेबल त्याला लावावं असं मला वाटत नाही. देवदत्त गुण व स्वप्रयत्न यातून मी घडत गेलो. कुणाच्याही प्रभावाशिवाय मी एकटा स्वयंभू घडलो असं म्हणणं म्हणजे मी स्वतः परमेश्वर तरी असलो पाहिजे किंवा मूर्ख. मी यापैकी कुणीही नाही. मी केवळ चित्रकलेचा पाईक व निरंतर विद्यार्थी आहे. अनेक नामवंत चित्रकारांचा माझ्यावर प्रभाव पडलेला आहे. राजा रविवर्मा, दीनानाथ दलाल, बेंद्रे, माझा मित्र वसंत सरवटे, मारिओ मिरांडा, विदेशातील Norman Rockwell, Picasso, Walt Disney इत्यादी अनेकांच्या कलाकृतींमधून मी प्रेरणा घेतली आहे. सर्वांकडून कणाकणाने मी मिळवलंय.
यांच्यापैकी कुणासारखं व्हावं असं मनाला मी विचारलं तर उत्तर आलं, यापैकी कुणासारखं नको, मी स्वतःचा चेहरा असलेला शि. द. फडणीसच व्हायला हवं. माझ्या चित्रांना स्वतःचा असा चेहरा म्हणजे शी the style असावी असं मी म्हणालो. याचंच दुसरं नाव शैली. स्वतःची चित्रशैली एकदम एकदम निर्माण होत नाही. चित्रकारांनी अनेकांकडून शिकावं, पण त्यांच्यासारखं होण्याचं मात्र टाळावं. मग त्याला आपोआपच स्वतःचा चेहरा मिळतो. हा चेहरा म्हणजेच त्याची शैली. ती प्रत्येक चित्रकाराची वेगळी असते, तशीच ती असावी. बेंगलोरला एका समारंभानिमित्त देशातील अनेक व्यंगचित्रकार जमले होते. त्यावेळी गप्पांच्या ओघात मी म्हणालो की माझ्या चित्रात विरूपीकरण किंवा डिस्टॉर्शन माफक असतं. त्यावेळी मारिओ मिरांडांनी स्पष्टच सांगितलं, फडणीस, तुमच्या चित्रात डिस्टॉर्शनच नसतं. तुमच्या चित्रनायिका छान, सुंदर, डौलदार असतात. माझी चित्र पेंटिंगच्या अंगाने काहीशी अलंकारिक शैलीत असतात असं अनेकांचं म्हणणं आहे. काहींची अशीही तक्रार आहे की तुमच्या चित्रातील चेहरे तेच असतात, ते बदलत का नाहीत? चेहऱ्यात मुद्दाम बदल करावा असं वाटलं नाही, मात्र चित्र विषय नवा हवा, तिथे बदल हवा. एकपात्री नाट्यप्रयोगात नटाचा चेहरा तोच असतो, पण किती विविध भूमिका व विषयांचं दर्शन तो घडवतो. काही हास्यचित्र मी स्वतःच्या समाधानासाठी तयार केलेली आहेत, इतर सर्व व्यवसायाचं साधन म्हणून तयार केली. अशा वेळी कला व व्यवहार अशा दोन टोकांचा संबंध येतो. यातून वाट कशी काढायची असा प्रश्न उमेदवारीच्या काळात प्रत्येक कलावंताला भिडतो. इथे थोडा मानसिक गोंधळ उडतो. भोवतालची रसिका मंडळी हा गोंधळ आणखी गडद करतात. कलावंत लहरी असतो, त्याला व्यवहार कळत नाही, कलेच्या राज्यात तो गुंग असतो, पैशाकडे तो पाहत नाही, कला मोठी पैसा दुय्यम, तो कलंदर, ऐस पैस, अनेकदा व्यसनी म्हणून बेभरवशाचा, अशा अनेक भोंगळ कल्पना त्यांनी जोपासलेल्या आढळतात. काही कलावंत मंडळीही मग त्यात वाहून जातात. मी स्वतः विचार करू लागलो त्यावेळी लक्षात आलं, यातल्या काही गोष्टी काहींच्या बाबतीत सत्य असतीलही, मात्र काही गोष्टी निरर्थक वाटतात. व्यावसायिक चित्रकार म्हणून माझी भूमिका स्पष्ट आहे. चित्रासंबंधी म्हणजे चित्र तयार ठेवण्याची तारीख, चित्रविषय, आकार, रंग, स्वरूप यासंबंधी ग्राहकाबरोबर तपशीलवार बोलणं होतं, मानधनाचंही ठरतं. त्यानंतर चित्रकार म्हणून स्टुडिओत काम सुरू होतं. त्यावेळी मी पूर्णपणे कलावंत असतो. सृजनाच्या अमूर्त, अगम्य, सुंदर जगात मी असतो. चित्र तयार झाल्यावर मी बाहेरच्या जगात येतो. त्यानंतर चित्राचा व्यवहार सुरू होतो. व्यवहाराच्या संकेतानुसार तो पूर्ण व्हायला हवा असा माझा आग्रह असतो. हे करतानाही संपादक, प्रकाशक, उद्योजक यांच्याशी उत्तम संबंध हे मी महत्वाचे मानतो. कलावंत म्हणून इतरांनी लादलेल्या भोंगळ कल्पना मनात नसतात.
अलीकडे तर मला असं वाटू लागलंय की कला महाविद्यालयात शिक्षणाचा भाग म्हणून चित्रकारांना व्यावहारिक जगाची किमान ओळख करून देणारा एखादा छोटा उपविषय असावा. चित्रकलेतील व्यवहार, त्याचं श्रेय नामावलीतलं स्थान, कॉपीराइट्स, चित्रमुद्रण, प्रकाशन असे काही विषय त्याला किमान माहीत तरी असावेत. सर्वांनाच हे आवश्यक असतं. कमर्शियल आर्टमध्ये ग्राहक अगोदर ठरतात, पेंटिंगचे ग्राहक नंतर ठरतात, एवढाच फरक. कलावंत झाला तरी तो 24 तास कलावंत नसतो. कलेच्या बाहेरचं व्यवहारी जग त्याला कळलंच पाहिजे. कलेच्या व त्याच्या स्वतःच्या अस्तित्वासाठी सुद्धा ही निकोप दृष्टी त्याला असायलाच हवी. चित्राबद्दल शब्द माध्यमातून त्याला बोलता यायला हवं, लिहिता यायला हवं. समाजासाठीही हे प्रबोधन आवश्यक आहे. शब्द माध्यमाचं म्हणजे भाषेचं प्रयोजन दोन कारणांसाठी आहे. एक प्रयोजन म्हणजे संपर्क, जनसामान्यांचे व्यवहार, निरोप, प्रबोधन वगैरे. दुसरं प्रयोजन कलात्मक आविष्कार. माणसाच्या सुखदुःखांशी संवाद करू शकणारी, अनेक अमूर्त विचारांना कलात्मक रूप देणारी ललित रूप भाषा. पण शब्द माध्यमाला त्या त्या भाषेची मर्यादा आहे. जगात हजारो भाषा आहेत, असंख्य लिप्या आहेत, त्या सर्वांनाच समजत नाहीत. मात्र चित्राची भाषा ही साऱ्या विश्वाची भाषा आहे. त्या चित्रमय प्रतीकांनी जगाला एकत्र आणलंय. त्यातल्या अर्थांचं समान रूपही रुजवलंय. ही चित्रमय भाषा व्यावहारिक स्तरावरची असते. विमानतळ, रेल्वे स्टेशन्स, प्रवासी कंपन्या, जागतिक स्तरावरच्या कंपन्या, हॉस्पिटल्स अशा सर्व ठिकाणी ही प्रतीकं सामान्यतः समान असतात. निरक्षर माणसाशीही चित्र संवाद करू शकतात. एक परिचित प्रतीक, माणसाच्या कवटीचं चित्र व त्याखाली क्रॉस केलेल्या दोन हाडांचं रेखाटन. असं प्रतीक गरजेनुसार अनेक ठिकाणी जगभर दिसतं. त्याच्या खाली डेंजर, धोका, खतरा असे 10-12 भाषेत मथळे लिहावे लागतात. शैक्षणिक पुस्तकं व कम्प्युटरमध्ये सूचनांसाठी जे आयकॉन्स व क्लिप आर्टचे तुकडे वापरतात ती चित्रही भाषांची कुंपणं ओलांडणारी असतात. चित्रांना भाषांतराची गरज नसते. फूल, पक्षी, पुस्तक किंवा खुर्ची अशी चित्र बघितल्याबरोबर त्या त्या वस्तूचा बोध निरक्षर माणसाला सुद्धा होतो. लहान मुलांना अक्षर ओळख करून देतेवेळी सुद्धा क कमळाचा, घ घड्याळाचा, प पलंगाचा असं चित्रांच्या साहाय्याने शिकवतात. माणसाचे काही अनुभव असे असतात की शब्दांना तिथे पोचता येत नाही. शब्द मुके होतात, त्यावेळी चित्र बोलतं. शि. द. फडणीसांचं रेषाटन आठवणींचा प्रवास हे पुस्तक, ज्योत्स्ना प्रकाशनचं हे पुस्तक जरूर वाचा.